मुस्लिम धर्मीयांचे प्रेषित तथा संस्थापक पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त शहरात न्याहाळी रोडवरील बिलाल मेकॅनिक यांच्या घरून ईद मिलादुन्नबीची मिरवणूक काढून मुस्लिम बांधवांनी उत्साहात साजरी केली आणि या मिरवणुकीची सांगता शहरातील इस्लामपुरा येथील रज्जा मस्जिद या ठिकाणी करण्यात आली. या प्रसंगी इस्लामपुरा येथील रज्जा मस्जिदचे धर्मगुरू मौलाना हफीज महम्मद इम्रान रजा आणि मिल्लत नगर येथील हजरत गरीब नवाब मशिदीचे धर्मगुरू हाफिज जहीर यांनी फतेहा करत मिरवणुकीची सांगता करत दुपारी 2 वाजता सांगता करून शांततेत मिरवणूक पार पडली. इस्लाम धर्मीयांचे प्रेषित तथा संस्थापक इस्लाम धर्माचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्मदिन अर्थात ईद मिलादुन्नबी शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. तिथीनुसार 5 सप्टेंबर रोजी देशासह जगभरात साजरी करण्यात आली होती, परंतु स्थानिक पोलीस प्रशासनानं ईद ए मिलादुन्नबी कमिटीस विनंती करत 5 सप्टेंबरच्या ऐवजी इतर दुसऱ्या दिवशी साजरी करण्यासाठी विनंती केली. राज्यातील पारंपरिक गणेशोत्सव विसर्जन 6 सप्टेंबर रोजी संपन्न होणार असून पोलीस प्रशासनावर अधिकचा ताण निर्माण होता कामा नये यासाठी विनंती केली गेली होती. विनंती स्वीकार करून ईद मिलादुन्नबी कमिटीने 12 सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय घेतला. सकाळी 9 वाजता न्याहाळी रोडवरील बिलाल मेकॅनिकच्या घरासमोर शहरातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या नागरिकांचा आणि पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार, मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रताप देशमुख, काँग्रेस शहराध्यक्ष कैलास गोडसे, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष दत्तू देशमुख, भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, माजी उपाध्यक्ष लक्ष्मणराव देवदे, उपाध्यक्ष करीम खान, माजी नगरसेवक इम्रान शेठ मच्छीवाले, माजी नगरसेवक संजय आऊलवार, काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष महम्मद गौस, शहर युवक काँग्रेस अध्यक्ष मुजीब पठाण, माजी नगरसेवक बबलू शेठ, नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा संघटक संजय कोलते, पत्रकार अतिक अहेमद, धम्मदाता कांबळे, शेख शमशुद्दीन, शेख जब्बार, अब्दुल रज्जाक आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मराठी पत्रकार संघाचे जिल्हा संघटक संजय कोलते यांनी केलं. ईद ए मिलादुन्नबी मिरवणूक आणि इतर धार्मिक कार्यासाठी अर्धापूर पोलीस विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन यांच्या प्रमुख मार्गदर्शन व नेतृत्वात मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक BR Kamble, police उपनिरीक्षक शिवाजी शिंदे, पोलीस बलवीर सिंग ठाकूर यांसह 30 पोलीस कर्मचारी, एक RCB platoon आरक्षित ठेवण्यात आली होती.
जगाचे मुस्लिम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद यांच्या ईद मिलादुन्नबीचा कार्यक्रम मुदखेड शहरामध्ये आज भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. या प्रसंगी आपण मुस्लिम समाजांना कोणत्या प्रकारचे शुभेच्छा देतील व कोणत्या प्रकारचा शांतीचा आणि जे म्हणतात की समृद्धीचा आणि कसं करण्यासाठी आपण लोकांना संदेश देणार?
आज मुदखेड शहरामध्ये पोलिसाच्या विनंतीवरून गणपती उत्सव संपल्यानंतर मुस्लिम बांधवांनी आणि जे ईद ए मिलाद जी कमिटी आहे, जे जुलूस कमिटी आहे, त्यांना आम्ही आवाहन केलं होतं की त्यांनी गणपती विसर्जनानंतर ईद ए मिलादची मिरवणूक काढावी. त्या विनंतीला त्यांनी मान दिला व समाजामध्ये शांतता स्थापित राहावी यासाठी एक अग्रेसिव्ह पाऊल उचलून त्या अनुषंगानं आज 12 तारखेला ईद ए मिलादची मिरवणूक काढलेली आहे. या मिरवणुकीमध्ये मुदखेड शहरातील सर्व धर्मीय लोक सामील झालेले असून त्यामध्ये बौद्ध, शीख धर्माचे लोक, हिंदू धर्माचे लोक, नगरसेवक, पत्रकार सर्वजण सामील झालेले आहे. आणि इतकं छान वातावरण म्हणजे एक सामाजिक सलोखा, मुदखेड हे सेन्सिटिव्ह शहर आहे असं समजलं जाते, परंतु मी आज बघतोय की सर्व समाजातील लोक आपल्या मुदखेड शहरातील या ईद ए मिलाद मिरवणुकीमध्ये सामील झालेले आणि एक सामाजिक सलोखा मला दिसून येतो आणि हाच सलोखा कायम राहावा यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. आणि पोलिसांची जर काही आपल्याला मदत लागली वेळोवेळी, त्यावेळेस तुम्ही कधीही आम्हाला आवाहन करा, आम्ही तुम्हाला तत्पर सेवा देऊ. आणि आज हा जे जुलूस आहे हा यशस्वी करण्यासाठी व मोहम्मद पैगंबर साहेब यांनी जे कुराणमध्ये जे चांगल्या बाबी सांगितलेल्या आहेत त्यावर आपण चालण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, Aaj 24 Taas, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.